गॅस पाईपलाईन जोडणार्‍या कामगारांच्या हलगर्जीपणामुळं एक कुटुंब उद्ध्वस्त झालं. कळंब्याजवळच्या मनोरमा कॉलनीत राहणाऱ्या अमर भोजने यांच्या कुटुंबातील तिघांचा अंत झाला. याबाबत एच पी ऑइल गॅस कंपनीसाठी थर्ड पार्टी म्हणून काम करणाऱ्या इडिलिप्स इंजिनिअरिंग ग्लोबल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे कर्मचारी हरीश नाईक, गौरव भट, मोहम्मद हुजेर अली आणि अमोल जाधव या चौघांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पाईपलाईन गॅस कनेक्शन जोडताना निष्काळजीपणा केल्यामुळेच तिघांच्या मृत्यूला कारणीभूत असल्याचा ठपका फिर्यादीत ठेवण्यात आलाय.
पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास कळंब्यातील मनोरमा कॉलनीत राहणाऱ्या अमर भोजने यांच्या घरात गॅसचा स्फोट झाला. त्यामध्ये अमरच्या पत्नी शीतल, वडील अनंत आणि सहा वर्षाचा मुलगा प्रज्वल अशा तिघांचा मृत्यू झालाय. गॅस पाईपलाईन टाकताना पुरेशी काळजी न घेता कामगारांनी हलगर्जीपणा केला, त्यामुळं एक हसतं खेळतं कुटुंब उद्ध्वस्त झालंय. अमर भोजने यांच्या दुःखाला पारावार नाही. अशा परिस्थितीत जुना राजवाडा पोलिसांनी पाईपलाईन टाकताना बेजबाबदार आणि हलगर्जीपणा केल्याबद्दल चौघांवर गुन्हा दाखल केलाय. एच पी ऑइल गॅस कंपनीचे विभाग प्रमुख गौरव भट, एडीलिप्स इंजिनिअरिंग कंपनीचे अभियंता हरीश नाईक, सतीमाता कन्स्ट्रक्शन कंपनीचे कर्मचारी महम्मद हुजेर अली आणि अमोल जाधव या चौघांवर गुन्हा नोंदवण्यात आलाय. गॅस पाईपलाईन देणाऱ्या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी पुरेसं लक्ष दिलं नाही, त्यामुळं गॅस स्फोट होऊन भोजने कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाला. आता कितीही कायदेशीर कारवाई झाली तरी अमर भोजने यांना त्यांच्या कुटुंबातील व्यक्ती परत मिळणार नाहीत हे कटू सत्य आहे. पण अशा प्रकारे निष्काळजीपणानं काम करणाऱ्यांना धडा मिळेल अशी कारवाई झालीच पाहिजे.